नमस्कार मंडळी, तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. उन्हाळा चालू झाला आहे तर काहीतरी नवीन नवीन आणि थंड थंडगार पाहिजे असतं, तर त्यासाठी नवीन रेसिपी आहे. तर 1 लिटर दूध घेतलेले आहे, गरम करून घेतले आणि गॅस कमी केलेला आहे. तर आता याच्यामध्ये साखर टाकायची. 1 लिटर दुधाला मी 1 वाटी साखर घालते आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला, तुम्हाला कितपत गोड पाहिजे. तर तसे पण फ्रूट्स पण गोडच असतात, तर थोडीशी जास्त जरी घातली तरी चालती. तर मी 1 वाटी इथं साखर घातलेली आहे. व्यवस्थित असं विरघळून घ्यायची साखर आपली दुधामध्ये आणि गॅसची फ्लेम कमीच केलेली आहे मी. तर आता मस्तपैकी दुधामध्ये साखर विरघळती आहे, तोपर्यंत आपण इकडं custard पावडर घेतलेली आहे. तर ही पावडर 4 ते 5 चमचे पावडर घ्यायची आहे, जास्त पण नाही घ्यायची, 4 चमचे जरी घेतली तरी सफिशियंट आहे. तर इथं मी फ्रूट्स घेतलेले, केळी, ॲपल, ग्रेप्स आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स आहे, काजू आणि बदाम. तर हे पण घेतलेले आहे सगळं मी. त्यानंतर आता आपण जी पावडर आहे ना custard पावडर, ती पावडर 4 चमचे पावडर घेतली मी. आणि हे दूध आहे ना, हे थंड दूध आहे, हे गरम दूध नाही आहे. तर थोडं थोडं दूध टाकून ही पावडर जी आहे ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आपल्याला, पूर्ण गाठी वगैरे काहीच होऊन द्यायच्या नाही आहे. तर चला आता व्यवस्थित आता मी ही पावडर जी आहे ती मी आता व्यवस्थित मिक्स करून घेते. तर थोडीशी चिकट चिकट असते, तर थोडी व्यवस्थित करून घ्यायची. तर बघा व्यवस्थित मी सगळ्या गाठी वगैरे जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. तर आता हे जे custard पावडरचं जे दूध आहे ना आपल्याला, तर ते ना आपल्याला आता उकळत्या ते उकळलेलं दूध आहे ना आपण जे गरम केलेलं, तर त्यात टाकून घेऊया. तर बघा इथं उकळत्या दुधात मी टाकून घेतले. आता घट्ट व्हायला चालू झाले, गॅस बंद केला आहे मी. तर बघा किती घट्ट व्हायला सुरुवात झाली. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, नाहीतर त्या दुधामध्ये पण गाठी तयार होतात. ढवळत ढवळत राहायचे एक 5 मिनटासाठी. तर बघा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथं व्यवस्थित आता मी मिक्स केलेलं आहे, सगळ्या गाठी वगैरे जे होत्या त्या मिक्स पूर्ण झालेल्या आहे छान. तर छान घट्ट आपलं हे दूध custard दूध तयार झालं आहे बघा इथं. आता याच्यामध्ये ना आपल्याला हे जे दूध आहे ना व्यवस्थित मिक्स करत राहायचे आणि थंड करून घ्यायचे. तर चांगलं मिक्स करून घ्या. गॅस मी पूर्णपणे बंद केलेला आहे. आता हे थंड व्हायला ठेवते. त्यानंतर बघा जे फ्रूट्स घेतलेले आहे ना मी, याच्यामध्ये तुम्हाला हवे तेवढे तुम्ही फ्रूट्स घेऊ शकतात. माझ्याकडे जेवढे अवेलेबल आहे तेवढे मी फ्रूट्स घेतलेले आहे. तुमच्याकडे जेवढे अवेलेबल असतील तेवढे तुम्ही टाका. तर बरेच फळं टाकतात, काजू बदाम पण टाकायचे. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्हाला अजून काय काय आवडत असेल ते पण तुम्ही ॲड करा. आणि फळं पण तुम्हाला जे आवडीचे फळं आहे तुम्ही ते फळं ॲड करा. जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते पण मिक्स करा याच्यात. तर बघा इथं custard पावडरचं जे दूध बनवलेलं आहे ते छान थंड झालेलं आहे. आता या सगळ्या फ्रूट्समध्ये हे टाकून घ्यायचे, व्यवस्थित असं टाकून घ्यायचे. छान थंड झालेले आहे आणि थंड झाल्यावरच टाकायचे, गरम गरम अजिबात टाकायचं नाही, नाहीतर custard चवच चेंज होणार. तर बघा छान मिक्स करून घ्यायचे. किती छान दिसतंय ना आपलं custard, fruit custard तयार झालेलं आहे आपलं. तर बघा व्यवस्थित आता मी मिक्स करून घेतलेले आहे. याच्यामध्ये अजून डाळिंबाचे दाणे वगैरे, परत कोणी गुलाबाचे पाकळ्या वगैरे पण टाकतात. आपल्या आपल्या गरजेनुसार, म्हणजे कसं म्हणतात, आपल्या आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो. तर आमच्याकडे इथं ड्रायफ्रूट्स आहे म्हणून ड्रायफ्रूट्स आणि टुटी फुटी आहे ना, तर ती लाल, हिरवी, पिवळी अशी आहे. प्रांजलसाठी मी आणून ठेवते, तर ती पण वापरली मी. तर किती छान दिसतंय ना. मी फर्स्ट टाईम ही रेसिपी ट्राय केली आहे, पण कशी झाली तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा आणि नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप छान होते. आणि आमच्या प्रांजलला तर लगेच खायची घाई पण झाली आहे. तर बघा किती सुंदर दिसतंय. तर ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता आपला उन्हाळा चालू झालेला आहे, उन्हाळ्यामध्ये असेच थंडगार पदार्थ खाऊ वाटतात, तर तुम्ही पण ट्राय करा.